हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आत्ता ज्या साड्या चालू आहेत, म्हणजे आपण ते जिम्मीचूच्या कपड्याच्या वगैरे म्हटलं साड्या की किती ट्रेंडी फॅशन आहे, तर तुम्ही सुद्धा बघितल्या. मी माझ्या चॅनलवर सुद्धा टाकले आहेत खूप साऱ्या डिझाईन्स त्याच्यामध्ये आणि इतकं ट्रेंडी फॅशन आहे ते की कारण आता खूप चालत आहे त्या पॅटर्नच्या साड्या. पण बहुतेक त्याच्या मी फोटोसुद्धा लावून देते. डिझाईन्स जे आहे सर्व त्याच्यामध्ये थोड्या मिळते जुळते आले आहे कमी जास्तमध्ये, पण त्यामध्येच आता एक इतकी सुंदर साडी आली आहे जिम्मीचूच्या कपड्यामध्ये आणि रेंटसुद्धा चौदाशे पंधराशेच्या आतमध्ये आहे. खूप सुंदर आहे, क्वालिटी वाईजसुद्धा खूप छान आहे. सॉफ्ट जिम्मीचूचा कापड आहे, वर्कसुद्धा खूप छान आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, मी जेही नवीन साड्यांचे व्हिडिओ टाकणार, तुम्हाला माहिती आहे माझ्या चॅनलवर नेहमी नवीन साड्यांचेच अपडेट असतात, तर जेही साड्यांचे मी व्हिडिओ घालणार तुम्ही बघू शकाल. एकदम घरी बसल्या, म्हणजे तुम्हाला घरी बसून सुद्धा खूप साऱ्या पॅटर्न्स माहीत पडेल. म्हणजे असं होते नेहमी की जर तुम्ही जॉब नसेल करत किंवा बाहेर कुठे नसाल जात तर तुम्हालाही नसेल समजत की आता कोणत्या साड्यांचे पॅटर्न सुरू आहेत. तर घरी बसल्या तुम्हाला साड्यांचे खूप सारे पॅटर्न पाहायला मिळेल आणि कमीपासून तर हेवी बजेटपर्यंत. तर आजची जी आपली साड्याची रेंज आहे ती आहे चौदाशेचे पंधराशेपर्यंत. जिम्मी चूचं कापड आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि प्लस साड्या जर कोणाला मागवायची असेल, बुक करायची असेल तर मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. मेल केलं तर त्यावर तुमचं पार्सल पोहोचेल.
इथे तुम्ही बघत आहे सर्वात आधी तुम्हाला हा ऑफ व्हाईट कलर जो आहे तो आता इतका ट्रेंड झाला आहे, म्हणजे याच्यामध्ये पाच पाच हजारचे जे साड्या आल्या आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता ऑफ व्हाईट कलर हा तुम्हाला इतका दिसणार, कारण की म्हण होतो असं की एकदम रेअरली कलर असतो हा, पण जो याच्यावर वर्क जो उठून दिसतो ना तो खरंच म्हणजे खूप सुंदर दिसत आहे. हे तुम्ही फोटोज व्हिडिओजमध्ये सुद्धा बघू शकत आहे. ऑफ व्हाईट कलर आहे, त्यातलं सिक्वेन्स इतकं सुंदर आणि प्लस जिम्मीचूचा कापड म्हटला की कपड्यामध्ये शाईन असतोच, प्लस याची जी बॉर्डर आहे ती हेवी स्टोनची आहे, त्यामुळे लुक तर आणखी खरंच खूप सुंदर आलं आहे. आणि कपडा मी तुम्हाला एकदम जवळून जवळून दाखवत आहे, कारण नंतरही म्हणायला नको की कपडा क्वालिटी काय असते ते तुम्ही सांगत नाही आणि प्राईस काय असतो, म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. आणि नेहमी फ्रेश पीस जे असतात, जे न्यू कलेक्शन असतात तेच मी माझ्या चॅनलवर टाकते. तर आता पण हा बघत आहे तुम्ही, आता तुमच्यासमोर मी पीस ओपन केला, धाग्याचा पॅक होतो त्याला. आणि पूर्ण याच्यामध्ये सहा ते पाच कलर आहेत, मी पूर्ण दाखवते. आणि याचा कपडा तर तुम्ही बघू शकत आहे, इतकं सुंदर आहे, शायनी कपडा आहे. आणि जिम्मीचूचा कपडा म्हटलं की अंगावर टाकता बरोबर वेगळंच फील येतो आणि खूप ट्रेंडी झाला आता फॅशन, म्हणजे हा खूप चालला, तुम्हालाही माहिती असेल, भरपूर चालला जिम्मीचूचा कपडा. म्हणजे स्टार्टिंगला तर थोडेसे हेवी होते दोन हजार तीन हजारच्या, पण नंतर याच्यामध्ये इतके सारे कलेक्शन आले, म्हणजे आठशेवाली पण आली, पंधराशेवाली पण आणि दोन हजारवालीसुद्धा, तीन हजारवालीसुद्धा. ही आपली जी रेंज आहे ही फक्त पंधराशे रुपयाला पडेल. खूप सुंदर कलेक्शन आहे. आता त्या डिझाईन्स इतके पुराण्या, म्हणजे आता पुराण्यासुद्धा म्हणू शकता तुम्ही, किंवा भरपूर झाल्या त्या आणि सर्वचकडे दिसतील आता, म्हणून त्याचमध्ये ही एक नवीन डिझाईन आली आहे. तर मला असं वाटलं शेअर करायचं म्हणून मी हे चॅनलवर टाकत आणि खूप सुंदर डिझाईन्स आहे हे.
बॉर्डर लुकसुद्धा बघत आहे तुम्ही आणि कलर खूप सुंदर आहे याचा. प्लस समोर मी पूर्ण कलर्स दाखवते याचे. आणि साडी इतकी सुंदर भरीव आहे आणि छान लचक आहे आणि एकदम स्मूथ आहे. असं नाही की फुगणार, जिम्मीचूचा कपडा आहे म्हणून की फुगणार ती अशी नाही आहे. साडी खूप छान आहे. सेकंड याचा जो कलर आहे हा एकदम पिंकसुद्धा नाही आहे, एकदम वेगळा कलर आहे. थोडंसं पीचेस कलर आणि पिंक कलरचे याला टेक्स्चर मिक्स केला आहे. कलर हा खूप सायलेंट आहे आणि खूप छान आहे. आणि हे कलर्स असे आहे, तुम्ही नाईटला वेअर करा, डेला वेअर करा, दोन्ही याला खूप सुंदर दिसते. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या आहे, मी नेहमी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या व्हॉट्सअप नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देते आहे, तिथे तुम्ही मला मेल मेसेज करू शकता. आणि तरी नसेल समजा तुम्हाला तर मला याखाली तुम्ही कमेंट्स करू शकता, म्हणजे व्हिडिओचा खाली कमेंट्स असतात तिथं मला कमेंट्स करू शकता, त्याच्यासुद्धा मी तुम्हाला रिप्लाय देणार. आणि हा सुद्धा कलर इतका छान वाटतो, म्हणजे हा स्काय कलर येतो. याच्यातसुद्धा तुम्ही बघत आहे ते हेवी स्टोन आणि ती वर्क जी लायनिंग दिली आहे, सिक्वेन्सची वर्कची आडवी लायनिंग क्रॉस करते, इतकी सुंदर दिली आहे आणि खूप सुंदर आहेत खरंच या साड्या. आणि कलर जे तुम्हाला दाखवत आहे ओरिजिनल कलर आहे, नो फिल्टर, म्हणजे फिल्टर मी लावलं नाही आहे, कारण फिल्टर जर लावलं तर साड्यांचे कलर समजत नाही, म्हणजे कलर जरी ब्राईट झाले पण त्यातलं वर्क तितकं उठून दिसत नाही, म्हणून हे रिअल कलर मी दाखवत आहे तुम्हाला. हा सुद्धा एक पिस्ता कलर आहे आणि हा सुद्धा अंगावर इतकं छान दिसतो, म्हणजे असं नाही की मी सावळीच आहे तर माझ्या अंगावर उठणार नाही किंवा मी फेअरच आहे तर माझ्या अंगावर उठणार नाही आहे. खूप सुंदर, म्हणजे सर्व टोनला कलर हे चालतील. आणि हा जो कलर आहे हा सुद्धा कलर आता खूप चालतो, लेव्हेंडर कलर म्हणून येतो हा, पर्पलसुद्धा म्हणतो त्याला, पण एकदम फिक्का लेव्हेंडर लेव्हेंडर कलर आहे हा, खूप छान दिसतो हा कलर. कपड्याची शाईन वर्क ते तर तुम्हाला दिसतच आहे. ब्लाऊजसुद्धा छान आहे याच्या, छान दिला आहे, म्हणजे ब्रॉड बॉर्डरची लेस दिली आहे त्याला. आणि पूर्ण स्पेस मी तुम्हाला ओपन करून दाखवू शकत नाही कारण नवीन नवीन असतात ते, म्हणून मी एक पीस आधी तुम्हाला पूर्ण म्हणजे खालूनपासून तर वरपर्यंत त्याचं वर्क डिझाईन पूर्ण समजेल. आणि हा सुद्धा जो एक कलर आहे लास्टला, हा जो स्किन कलर येतो आपला, एक चिकू कलरसुद्धा बोलतात त्याला, स्किन कलरसुद्धा, हा सुद्धा कलर खूप छान आहे. साड्यांचे कलेक्शन तुम्हाला हे कसे वाटतात प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि जेही साड्यांचे नवीन अपडेट्स येणार ते मी माझ्या चॅनलवर टाकणार, तेव्हा पण टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.